फ्रेंड्स, तर कशा आहात? तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर मी आज इथं बनवते थालीपीठ. तर इथं दुधीचं थालीपीठ बनवते. तर इथं सगळ्यात आधी तर एक दुधी मी आणला होता, त्याचा ते दोन तुकडे केलेले आहेत. इथं अर्धा घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा दुधी त्याची साल काढून घ्यायची, खिसून घ्यायचं चांगल्या खिसणीने. खिसून झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला पिठं मिक्स करायची आहेत. तर इथं मी दोन वाटी साधारण ज्वारीचं पीठ वापरलेलं आहे, पाव वाटी गव्हाचं पीठ वापरलेलं आहे आणि पाव वाटी बेसन वापरलेलं आहे. तुमच्याकडे तांदळाचं पीठ असेल तरी तुम्ही ते सुद्धा वापरू शकता, बाजरीचं असेल तरीसुद्धा वापरू शकता. माझ्याकडे तांदळाचं नव्हतं त्यामुळे मी नाही टाकले. आता इथं आलं लसणाची पेस्ट टाकली आहे, कोथिंबीर टाकली आहे, तिखट टाकलं आहे, थोडीशी धना पावडर, गरम मसाला, थोडेसे तीळ टाकलेले आहे, जिरं टाकलेलं आहे, थोडीशी कलोंजी, हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे एखादा मसाला नसेल तरीसुद्धा काहीच हरकत नाही आहे. काश्मीरी मिरची पावडर टाकायची. आणि आमच्या इथं थोडासा घाटी मसाला, आमचा तिखट मसाला आहे ना, तो इथं वापरलेला आहे मी. सगळे मसाले सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे मळून घ्यायचं आहे, कारण दुधीमध्ये पाणी ऑलरेडी असतं, त्यामुळे टाकताना पाणी थोडं कमी कमीच टाकायचं आहे. शेवटी मीठ टाकलेलं आहे. थोडासा चाट मसालासुद्धा तुम्ही याच्यात टाकू शकता, चव त्याची चांगली येईल. हे सगळं झाल्याच्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे चांगल्या प्रकारे आणि मळून घ्यायचं आहे. आता मी हे पूर्ण पीठ मळते आणि मग तुम्हाला दाखवते. तर पीठ मळून झालेलं आहे. गॅसवरती मी तवा ठेवलेला आहे आणि पोळपाटावरती एक गोळा घ्यायचा आणि असं कपड्यावरती आपल्याला थापून घ्यायचं आहे. छोटं मोठं तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडंसं तेल लावायचं आहे आणि झाकण ठेवून एक वाफ काढायची आहे. वाफ काढून झाली की आपल्याला टर्न करून घ्यायचं आहे. आपल्याला ना दोन्ही बाजूने हे भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीला थोडासा वेळ लागू शकतो, तुम्ही बघू शकता. आता इथे थोडंसं चिकटल्यासारखं झालं, पण नंतर ते माझं निघालं होतं, एकदम झालं होतं परफेक्ट. अगदी तुम्ही बघू शकता सगळे माझे असेच थालीपीठं झाले, अगदी छान झाली होती, चवीलाही उत्तम झालेली. नक्की करून बघा. आता मी अशी सर्व बनवून घेते. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला मात्र विसरू नका. आता इथे तुम्ही बघू शकता कपड्यावरती थापून घ्यायचं आहे आणि नंतर तव्यामध्ये भाजून घ्यायचं आहे दोन्ही बाजूने. झटपट होणारी, पूर्ण जेवण बनवण्याचा कंटाळा येतो त्या दिवशी तुम्ही हे नक्की बनवू शकता. अगदी झटपट तयार होतं. असं वाटतं आपल्याला वेळ लागतो, पण नाही, अजिबात नाही. करायला गेलं तर अगदी पटकन तयार होणारी रेसिपी आहे आणि पोटभरीची आहे. मुळात डाळ भात भाजी चपाती एवढ्या गोष्टी बनवण्याची अजिबात गरज नाही. थालीपीठ दह्यासोबत, चटणीसोबत किंवा मग लोणच्यासोबत सुद्धा खाऊ शकता. तर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.